बघा, आजच मी एक व्हिडिओ टाकलेला आहे ज्यामध्ये की प्रोत्साहन भत्त्याबाबत मी माहिती दिलेली आहे. तर सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताईसाठी आणखीन एक गुड न्यूज आलेली आहे. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं एक निवेदन देऊन लाडकी बहीण योजनेचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो आम्हाला देण्यात यावा अशी मागणी केलेली आहे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन असं करणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं, ज्याचे की अध्यक्ष आहेत S. A. Patil, त्याचबरोबर सरचिटणीस आहेत ब्रजपाल सिंग, त्याचबरोबर कार्याध्यक्ष जे आहेत ते आहेत सूर्यमणी गायकवाड सर. तर यांनीही जी मागणी केलेली आहे आणि निवेदनाद्वारे मुख्यमंत्री तसेच महिला व बाल विकास आयुक्त तसेच अलग अलग जे मंत्री आहेत त्यांनासुद्धा हे निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. तर बघा, या निवेदनामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधले जे फॉर्म भरलेले आहेत, ज्यामध्ये की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस यांचा जो प्रोत्साहन बाकी आहे, जो प्रोत्साहन भत्ता बाकी आहे, तो लवकरात लवकर त्यांना देण्यात यावे, अन्यथा आम्ही 11/6/2025 रोजी अंगणवाडी मदतनीसांचे आझाद मैदानावर छत्री मोर्चा आंदोलन होणार आहे. तर बघा, छत्री मोर्चा आंदोलन या ठिकाणी होणार आहे आझाद मैदान मुंबई. या अगोदरसुद्धा मार्चमध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर खूप मोठं आंदोलन अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांनी केलेलं होतं. तर अशातच आता एक आणखी न्यूज, एक बातमी आलेली आहे की अंगणवाडी संघटनेनं एक निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे, तसंच एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त आहेत त्यांनासुद्धा पाठवण्यात आलेलं आहे आणि इतरही जे उपायुक्त आहेत आणि इतरही मंत्री आहेत त्यांनासुद्धा हे निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. तर आमचा जो प्रोत्साहन भत्ता बाकी आहे लाडक्या बहीण योजनेचा, सुमारे 6 ते 7 महिने झाले आहेत, तो अजूनही आम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे. तो प्रोत्साहन भत्ता आम्हाला लवकरात लवकर मिळावा, अन्यथा आम्ही छत्री आंदोलन करणार आहोत आझाद मैदान मुंबईवर. तर आझाद मैदान मुंबईमध्ये आता छत्री आंदोलन किती तारखेला होणार? 11/2/2025 या तारखेला ते छत्री आंदोलन करणार आहेत आणि अशा प्रकारचे निवेदन माननीय मुख्यमंत्री यांना देण्यात आलेलं आहे. तर आता लवकरच प्रोत्साहन भत्ता जर दिला नाही तर छत्री आंदोलन आम्ही करणार आहोत मुंबईच्या आझाद मैदानावर, असं अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्याकडून संघटनेनं सांगितलेलं आहे आणि याबद्दलचं जे निवेदन आहे ते सुद्धा मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.